नमस्कार, शारदाज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आज आपण तवा बेसन बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे लागणारे साहित्य: अर्धी वाटी बेसन, दोन बारीक चिरलेले कांदा, कांद्याची पात, एक हिरवी मिरची, लाल तिखट, जिरे, मोहरी, हळद, लसण, मीठ आणि कोथिंबीर. तर चला बघू कसं बनवायचं आहे. चला आता आपण बेसन भिजून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बेसन भिजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोणतीही गुठळी वगैरे राहिली नाही पाहिजे. हे बघा आपलं बेसन भिजून झाले. हे बघा आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण याच्यात कांदा टाकून घेऊया. कांद्याला मस्त लालसूर भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक मिरची टाकून घेऊया. हे बघा आपला कांदा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण लसणाची काप टाकून घेऊया. त्यालाही एक मिनटं फ्राय करून घेऊया. जिरे टाकून घेऊया. आता आपण कांद्याची पात टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. चवीनुसार मीठ, हळदी पावडर आणि लाल तिखट. याला पूर्ण मिक्स करून घेऊया. हे बघा पूर्ण मसाले झालेले आहेत आपले. आता आपण याच्यामध्ये बेसन टाकून घेऊया. आणि गॅस कमी करून याला पूर्ण मिक्स करून घेऊया. आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊया. आता याला कमी गॅसवर दहा मिनिटं लागतील व्हायला. याला हात देत राहायचा आहे. हे बघा तयार झालेलं आहे आपलं तवा बेसन. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.